तीर्थयात्रा पर्व भाग एकावन्नावा. लोमस ऋषी पुढे सांगतात, आता मी या तीर्थक्षेत्राबद्दल सांगतो. या तीर्थक्षेत्री ब्रह्माने स्वतः एक यज्ञ केला होता. त्या विधीला इष्टीकृता असं म्हणतात. तो यज्ञ एक हजार वर्ष चालू होता. नभगाचा मुलगा अंवीरश राजाने यमुना किनारी यज्ञ केला होता. त्यावेळी तो दहा हजार सोन्यांची नाणी ब्राह्मणांना देतो. त्याचं व्रतस्थ जीवन, त्याची त्याग प्रवृत्ती, त्याचा कृपाशील स्वभाव अशांमुळे तो मोठ्या पदास गेला. ते सगळं इथे घडलेलं आहे. ह्याच जागी पृथ्वीचा राजा नहुषाचा मुलगा ययाती, जो त्याच्या पवित्र जीवनाबद्दल ख्यातनाम होता, त्याने सुद्धा यज्ञ केलेले होते. ययातीने इंद्राला आव्हान दिलेलं होतं, हा यमुनेचा किनारा असा आहे. युधिष्ठिरा, इथे अनेक महान लोकांनी त्यांचे यज्ञ केले आहेत आणि म्हणूनच ही जागा तीर्थक्षेत्र झाली आहे. हा पहा शमीचा वृक्ष, त्यावर फक्त एकच पान आहे. त्याच्या बाजूला हा पहा तलाव, किती विलोभनीय आहे. त्याला परशुरामाचा तलाव असं म्हणतात. बाजूला नारायणाची कुटी आहे. ह्याच मार्गाने रुचिकाच्या मुलांनी प्रवास केला होता. ज्या भागात त्यांनी तपस्या केली त्याला रौप्य असं नाव आहे. त्यानंतर लोमस त्याला एका पिशाचिणीची गोष्ट सांगतात. तिच्या अंगावर दगडांचे दागिने होते. ती बाई एका ब्राह्मण बाईला सांगते, जेव्हा मी वंशावळी पाहत होते, युगंधरात दही खाल्ल्यानंतर आणि अच्युत स्थळी राहिल्यावर आणि भूतलयात स्नान केल्यानंतर तू तुझ्या मुलांबरोबर राहावंस. याचा अर्थ इथे एक रात्र काढल्यामुळे त्या रात्रीचा अनुभव दुसऱ्या रात्रीपेक्षा वेगळा येतो. म्हणून आपण इथे आजची रात्र राहायचं आहे. इथून कुरुप्रदेशाची सुरुवात होते. याच जागी नहुषांच्या मुलाने म्हणजे ययातीने यज्ञ केले होते. भरपूर दानं ब्राह्मणांना वाटली होती. यमुना नदीत आंघोळ करण्यासाठी ही जागा सर्वोत्तम समजली जाते. ह्या तीर्थक्षेत्राला प्लक्षावतरण असं म्हणतात. शहाणे लोक ह्या जागेला स्वर्गाचं द्वार असंही समजतात. इथे सारस्वत पद्धतीने पूजाविधी करायचा असतो. इथे कुटण्यासाठी यज्ञाच्या काठीचा उपयोग करावा लागतो. यज्ञ झाल्यावरचं स्नान इथेच करावं लागतं. भरत राजाने सुद्धा इथे यज्ञ केलेले होते. त्यांनी घोडा इथे मोकळा सोडलेला होता, जो घोडा खरं तर यज्ञात बळी द्यायचा होता आणि म्हणूनच त्यानंतर यज्ञात बळी देण्याचे प्राणी न मारता पृथ्वीला अर्पण करण्याची रीत पुढे चालू झाली. त्याने सोडलेले घोडे काळ्या आणि ठिपकेदार रंगाचे होते. ह्याच जागी संव्रताने वाचवलेला मरुत्त, जो एक महान संत होता, त्याने अनेक यज्ञ इथेच केले होते. म्हणून इथे स्नान करणं पुण्यकारक समजलं जातं. सगळ्या पापांचा इथे नाशच होतो. वैशंपायन पुढे सांगतायत, ते सगळं विवेचन ऐकल्यावर ते सगळे यात्री तिथे आंघोळ करतात.
त्यावेळी ते संत त्यांच्या स्तुतीची गाणी गात होते. आंघोळ केल्यानंतर युधिष्ठिर लोमसाला म्हणतो, त्याला सगळे संत श्रेष्ठ संत दिसत आहेत, मला माझा अर्जुनसुद्धा दिसतो आहे. ते ऐकल्यावर लोमस ऋषी त्याला म्हणतायत, जर तुला तसं दिसतं तर मोठ्या संतांना सगळंच दिसतं, यात नवल ते काय? ती सरस्वती नदी पहा, तिच्यात लोकांनी गर्दी केलेली आहे, कारण ती त्यांचा एकमेव आधार आहे. त्या सरस्वती नदी स्नान केल्याने तुझं सगळं पाप धुतलं जाईल. इथे येणारे सगळे संत स्नान केल्याशिवाय जातच नाहीत. सारस्वती पद्धतीचा पूजाविधी करावा लागतो. इथे जी वेदी आहे ती साक्षात ब्रह्माने उभारलेली आहे. ती सर्व बाजूंनी पाच योजनं अशा आकाराची आहे. या जागी तुझे पूर्वज जे त्यांच्या कृपाळूपणासाठी नावाजलेले होते ते यज्ञ करीत असत. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील एक्कावन्नावा भाग इथे संपलेला आहे. भाग बावन्नावा. लोमस ऋषी पुढे सांगतात, अरे पांडवांनो, जर एखादा मर्त्य इथे अखेरचा श्वास घेतो तर तो स्वर्गात जातो अशी ख्याती आहे या क्षेत्राची. हजारो भाविक इथे अखेरचा श्वास घेण्यासाठी येत असतात. त्या प्रकारचा आशीर्वाद साक्षात दक्ष प्रजापतीने दिलेला आहे असं समजलं जातं. असंही समजतं की जेव्हा तो इथे यज्ञ करत होता तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं होतं आणि त्याप्रमाणे ती परंपरा चालू आहे. त्या तिथे एक प्रेक्षणीय नदी आहे जिचं नाव आहे सरस्वती. या ठिकाणी एक जागा आहे जिचं नाव आहे विनाशना. इथे सरस्वती नदी भूमीत शिरते. त्या जागी निषाद राजाचं प्रवेशद्वार आहे. या निषादांच्याबद्दल असलेल्या आकसापोटी सरस्वती भूमीत शिरली आहे अशी समजूत आहे. इथे एक तीर्थक्षेत्र आहे, त्याचं नाव आहे चमशोध भेदा. या जागी सरस्वती पुन्हा दृष्टीत येत असते. तिथे ती दुसऱ्या दोन पवित्र नद्यांना मिळून मग त्यांचं पाणी एकत्रितपणे पुढे समुद्राकडे जात असतं. इथे एक ठिकाण आहे जिथे लोपामुद्रा अगस्त्याला मिळते. त्या तीर्थक्षेत्राचं नाव आहे सिंधू. इथे आणखीन एक तीर्थक्षेत्र आहे, त्याला इथे प्रभास म्हणून ओळखतात. जिथे इंद्र येत असतो इथे पापनाश होतो असं समजलं जातं. त्या तिथे पलीकडे विष्णुपादाचा देश आहे. त्या तिथे नावाजलेली नदी आहे विपाशा. या नदीत वसिष्ठ ऋषींनी त्यांच्या मुलांच्या नाशामुळे व्यथित होऊन आत्मघात करण्याचा प्रयत्न केला होता. तुम्ही सगळे पांडव ते पहा कासमीरा. तिथे साधू संत तीर्थयात्रा करण्यासाठी नेहमीच येत असतात.
इथे ही पहा ती जागा जिथे अग्नी आणि ऋषी काश्यप्य भेटलेले होते. इथेच नहुषाचा मुलगा आणि उत्तरेकडील योगीही भेटले होते. त्या पलीकडे मानस सरोवराकडे जाणारा रस्ता सुरू होतो. तो मोठमोठ्या पर्वतराजींमधूनच जातो. त्याला वाट करण्यासाठी रामाने ते पर्वत फोडले होते. त्या पहा तिथे वाटीखंड प्रदेश सुरू होतो. त्याजवळ उत्तरेकडे विदेह आहे. प्रत्येक युगाच्या अंत होण्याच्या वेळी एक गोष्ट इथे होत असते. महादेव त्याच्या विविध रूपात उमाबरोबर इथे दिसतो. त्याच्याबरोबर त्याचे सगळे गणसुद्धा त्यावेळी असतात. त्या पलीकडे एक तलाव आहे. तिथे आपल्या कुटुंबांच्या भल्यासाठी लोक पूजा करतात. पिनाकधारी महादेवाची ती पूजा असते. ती चैत्र महिन्यात होते. ज्यांच्या वासना काबूत आहेत अशा भाविकांनी जर इथे अर्घ्य वाहिलं तर तो उत्तम लोकात जातो. त्या तिथे एक तीर्थक्षेत्र आहे उज्जनक या नावाचं. तिथे ऋषी वसिष्ठ आणि त्यांची पत्नी अरुंधती आणि त्याचप्रमाणे यवक्री ह्यांना मोक्ष प्राप्त झालेला आहे. त्या पलीकडे कौसव कौसव नावाचा पवित्र तलाव आहे. त्या ठिकाणी रुक्मिणीचा आश्रम आहे. त्या आश्रमात ती तिची क्रोध ही वासना जिंकल्यानंतर शांतपणे ध्यान करत बसली होती. अहो पांडवांनो, आपण कधी त्याचं नाव ऐकलं असेल, भृगुतुंग, जो त्याच्या ध्यान साधनेकरता नावाजलेला होता. पुढे एक उंच शिखर आहे बघा. त्या पलीकडे वितस्ता आहे. या झऱ्यात अंघोळ करण्याने पापनाश होतो. त्याचं पाणी फार थंड आणि नितळ असतं. त्याचा उपयोग तपस्वी पिण्यासाठीच करतात. त्या पहा, त्या दोन नद्या जला आणि उपजला या यमुनेच्या दोन्ही बाजूंनी वाहत आहेत. त्यांच्या तटावर यज्ञ करून राजा उशीनराने इंद्राला हरवलं होतं. इंद्र उशीनराची परीक्षा पाहण्यासाठी आणि त्याच्यावर कृपा करण्यासाठी इंद्र आणि अग्नी त्या यज्ञाला हजर झाले होते. इंद्राने घारीचं रूप घेतलं होतं आणि अग्नीने कबुतराचं. घारीला घाबरायचं दाखवत अग्नी कबुतराच्या रूपात उशीनराच्या मांडीवर बसला आणि संरक्षण मागू लागला. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील बावन्नावा भाग इथे संपलेला आहे. भाग त्रेपन्नावा. घार राजाला म्हणते, सगळ्या पृथ्वीतले राजे तुला पुण्यवान राजा म्हणून मानतात. असं असताना तू असं कृत्य करत आहे जे नीतिशास्त्राच्या विरुद्ध आहे. मी फार भुकेलेला आहे. मला ते कबूतर खायचा अधिकार देवांनी दिलेला आहे. त्याला माझ्यापासून संरक्षण देऊन तू देवांचा नियम मोडत आहेस. त्यावर राजा उशीनर त्याला सांगतो, हा माझ्याकडे जीवाच्या भीतीने संरक्षण मागतो आहे. एक राजा म्हणून ते देणं माझं कर्तव्य आहे. म्हणून तू त्याचा त्याग करून मला मदत केली पाहिजेस, हे जास्त योग्य नाही आहे का?
त्याला एक राजा म्हणून संरक्षण देण्यास मी बांधलेलं आहे. घार म्हणते, जगण्यासाठी खाणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्यासाठी काही प्राणी खाण्यासाठी सांगितलेले आहेत आणि ते खाणं आवश्यक असतं हे तुला माहीत नाही आहे का? जर मला माझं खाणं मिळालं नाही तर मी मी मरून जाईन आणि त्याचं पातक तुला लागेल हे लक्षात घे. मी मेलो की माझं कुटुंब मरेल आणि त्याचं पातक तुला लागेल, केवळ एक ह्या एका कबुतराला संरक्षण दिल्यामुळे. जर दोन चांगल्या गोष्टी एकमेकांना भेदत असतील तर त्या दोनही चांगल्या राहत नाहीत. ते घारीचं ऐकल्यानंतर राजा तिला सांगतो, तुझं बोलणं प्रथमदर्शनी योग्य वाटत असलं तरी तू सुपर्ण आहेस असं मला वाटतं. अशा रीतीने राजा त्यांना ओळखतो. कोणाला मदत करणं चांगल्या कामासाठी हा पुण्याचा मार्ग आहे हे तुला मी सांगायची गरज नाही. मी तुला दुसरं काही खाणं जे तुझ्या लायकीचं आहे ते देण्यास तयार आहे, पण ह्या कबुतराला संरक्षण देणं मी थांबवणार नाही. ते ऐकल्यानंतर घार सांगते, मला दुसरं कोणतंही खाद्य नको आहे. तू ते कबूतर सोड, कारण तेच माझं आजचं खाद्य आहे. कबूतर खाणं हे आमचं ठरलेलं खाणं आहे. ते ऐकल्यावर राजा उशीनर त्याला सांगतो, मी माझ्या राज्यातील उत्तम भाग तुला देतो, पण ह्या कबुतराचा तू नाद सोड, कारण ते माझ्या संरक्षणात आलेलं आहे आणि ते मी एक राजा म्हणून देत राहणार आहे. ते ऐकल्यावर घार म्हणते, जर तुला त्या कबुतराबद्दल एवढं प्रेम वाटत असेल तर तू मला तुझ्या अंगाचा तेवढा भाग खाण्यासाठी दे. राजा त्यासाठी तयार होतो. असं सांगून लोमस पुढे सांगतात, उशीनर त्याच्या अंगाचा त्या कबुतराच्या इतका भाग कापतो आणि घारीला देतो. परंतु जेव्हा वजन केलं तेव्हा कबूतर जास्त वजनाचं ठरलं, म्हणून त्याने आणखी थोडासा भाग कापला. तरी पुन्हा तसंच झालं. असं करता करता त्याचं सगळं शरीर देऊन झालं तरी त्याचं वजन काही कबुतरा एवढं होईना. तेव्हा इंद्र घारीचं रूप सोडून त्याच्या खऱ्या रूपात उभा राहतो आणि अग्नी अग्निदेव कबुतराचं रूप सोडून उभा राहतो. तू आमच्या परीक्षेत उतरलेला आहेस, तुझा लौकिक सर्व दूर पसरेल असा आशीर्वाद तो देतो आणि म्हणून या तीर्थक्षेत्री मोठे ऋषी येत असतात. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील त्रेपन्नावा भाग इथे संपलेला आहे. भाग चोपन्नावा. लोमस ऋषी पुढे सांगतात, यात्रास्थानांची माहिती देताना ऋषी श्वेतकेतूच्या आश्रमाकडे ते पोहोचतात. श्वेतकेतू ऋषी उद्दलकाचा मुलगा होता.
श्वेतकेतूची साऱ्या जगात ख्याती आहे. त्याच्या मंत्रविद्येतील प्रावीण्यासाठी हे तुम्ही सगळे जाणतच आहात. त्या आश्रमाभोवती नारळीच्या झाडांचं बन आहे. त्या ठिकाणी त्याला सरस्वती देवीने मानव स्वरूपात दर्शन दिलं होतं. त्या समयी तो त्याच्याशी बोलला आहे. तो म्हणाला, अहो देवी, मला वाकसिद्धी प्राप्त हो. श्वेतकेतू आणि कहोडाचा मुलगा अष्टवक्र हे काका आणि पुतणे होते. ते दोघेही पवित्र रुचांचे चांगलेच जाणकार होते. असे ते दोघे ब्राह्मण काका आणि पुतणे एकदा जनक राजाकडे यज्ञात पौरोहित्य करण्यासाठी गेले. तिथे दुसऱ्या विद्वान ब्राह्मणाला, ज्याचं नाव होतं वंदीन, वादात हरवलं. त्यावेळी अष्टवक्र एक लहान मुलगा होता. वादात वंदीनला हरवल्यामुळे वंदीनला नदीत बुडून मरण्याची शिक्षा दिली गेली होती त्या काळातील पद्धतीनुसारच. ते ऐकून युधिष्ठिर विचारतो, अहो ब्राह्मण, मला अष्टवक्राबद्दल आणखीन ऐकण्याची इच्छा आहे, तरी ते सगळं सांगावं. त्याने वंदीनला कसं हरवलं, त्याला असं नाव का दिलं गेलं इत्यादी सगळं काही सांगा. तो जन्मतःच शरीराने आठ जागी का विकृत होता? ऋषी लोमस सांगतायत, उद्दलकाला एक शिष्य होता, त्याचं नाव होतं कहोड. त्या कहोडाचं इंद्रिय संयमन उत्तम होतं. कहोड सर्व काळ आपल्या गुरूंच्या सेवेतच असायचा. बाकीचा समय तो वेदांच्या अभ्यासात व्यतीत करत असे. कहोडाची सेवावृत्ती पाहून संतुष्ट झालेला गुरु त्याला त्याची मुलगी सुजाता लग्नात दान करतो. त्याला सगळी शास्त्र शिकवून त्यात त्याला प्रवीण केलं. यथावकाश सुजाताला दिवस जातात. ती गर्भवती असताना एकदा कहोड वेदाचं वाचन करत असतात. सुजाताच्या गर्भातील जीव बोलतो की, बाबा, आपण जे वेदाचं वाचन करत आहात त्यात माझ्या मते काही चुका तुम्ही करत आहात. मी असं सांगू शकतो कारण या गर्भातच मी तुमच्याकडून सगळी शास्त्र शिकलेलो आहे. अशा रीतीने तो गर्भ कहोडाच्या तिथे बसलेल्या शिष्यांच्या समक्ष सांगतो आणि म्हणून कहोडला त्या गर्भातील जीवाचा राग येतो. त्या रागाच्या भरात तो त्या जीवाला शाप देतो की तू अशा रीतीने गर्भातच माझा अपमान करत आहेस, म्हणून मी तुला शाप देतो की तू आठ जागी विकलांग होशील. त्या शापामुळे तो जन्मतो तेच आठ जागी विकलांग होतो आणि म्हणून त्याचं नाव अष्टवक्र असं पडलं. त्याचा एक काका असतो, उद्दलकाचा मुलगा श्वेतकेतू. श्वेतकेतू साधारणपणे अष्टावक्राच्याच एवढा होता. आपला मुलगा बापाच्या शापामुळे अशा विकलांग झालेला आहे त्याची तिला खंत होती. ती एकदा तिच्या पतीस खाजगीत बोलते की आपण अशा मुलाबरोबर राहायचं तर आपल्याकडे धन असलं पाहिजे, त्याकरता काही करायचा विचार करावा. हे ऐकल्यानंतर कहोड ठरवतो की त्याने राजा जनकाच्या पदरी चाकरी करावी. तिथे तो जनक राजाला त्या प्रकारे विनंती करतो तेव्हा त्याच्या ज्ञानाची परीक्षा घेतली गेली आणि त्यात वंदिन त्याला हरवतो. त्यामुळे कहोडला जनक राजाकडे काम मिळत नाही. उलट वादात हरला म्हणून त्याला त्या काळातील पद्धतीनुसार नदीत बुडून मरावं लागतं. ही सगळी बाब अष्टावक्राला न सांगण्याचं उद्दलक त्याच्या मुलीस बजावून ठेवतो. त्याप्रमाणे ते अष्टावक्राला सांगितलं जात नाही. जेव्हा अष्टवक्र जन्मतो त्याला ते सांगितलं जात नाही की त्याच्या बापाला कसा मृत्यू आला. त्यामुळे अष्टवक्र उद्दलकाला त्याचा बाप समजून वागत असतो. तसंच श्वेतकेतूला भाऊ समजत असतो. एकदा अष्टवक्र उद्दलकाच्या मांडीवर बसलेला होता आणि त्याचा काका जो थोडाच त्याच्यापेक्षा वयाने मोठा होता तो येतो. अष्टवक्राला आपल्या पित्याच्या मांडीवर बसलेला पाहून तो रागावतो, त्याला खेचून खाली टाकतो. त्यामुळे अष्टवक्र रडायला लागतो. नंतर तो त्याच्या आईकडे जातो आणि माझा तात कुठे आहे ते सांग म्हणून विचारू लागतो. त्यामुळे सुजाता त्याला त्याच्या वडिलांशी जनकाच्या दरबारात काय झालं आहे ते सांगते. त्यानंतर तो एकदा त्याच्या काकाबरोबर जनकाच्या दरबारात जातो, परंतु त्याला बाहेरच थांबवलं जातं. तेव्हा अष्टवक्र जनक राजाला बोलतो ते असे, पण आपण ते पुढच्या भागात ऐकणार आहोत. आणि अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील चौपन्नावा भाग संपलेला आहे. भाग पंचावन्नावा. अष्टवक्र राजाला बोलतो, जेव्हा आंधळ्यांच्या, बहिऱ्यांच्या, बाईच्या, हमालाच्या अथवा राजाच्या रस्त्यावर भेटतात तेव्हा काहीच मिळालेलं नसतं, परंतु जेव्हा ब्राह्मणांच्या वाटेवर मिळतात तेव्हा काही मिळत असतं. म्हणून अहो राजा, आम्हाला यज्ञविधी आणि तो करणारे वंदिन यांना भेटायचं आहे. ते ऐकल्यावर जनक राजा त्यांना यज्ञाच्या जागी जाण्याची खास परवानगी देतो. त्याला वंदिनला भेटायचं होतं. अष्टवक्र म्हणतो, अग्नी कितीही लहान असला तरी त्याचा अपमान करू नये, कारण तो केव्हाही सगळं भस्मसात करू शकतो. इंद्रसुद्धा ब्राह्मणांना घाबरतो. अष्टवक्र पुढे बोलतो, आम्हाला हा यज्ञविधी पाहायचा आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत. आम्ही इथे पाहुणे म्हणून आलेलो आहोत. त्यासाठी आम्हाला आपल्या परवानगीची गरज आहे. अहो, इंद्रद्युम्नचे पुत्र आम्ही राजा जनकाला भेटण्यासाठी आलेलो आहोत.
परंतु तुमचा पहारेकरी आम्हाला आत जाऊ देत नाही, त्यामुळे आमचा क्रोध होत आहे. त्यावर तो अधिकारी म्हणतो, इथे फक्त मोठ्या माणसांना प्रवेश मिळतो. त्यावर अष्टवक्र सांगतो, माणसाचं मोठेपण वयावर नसतं, ते त्याच्या ज्ञानावर असतं. तुम्ही प्रवेश देण्यासाठी ज्ञानाची परीक्षा घ्या, म्हणजे समजेल आम्ही किती मोठे आहोत. आम्ही वेदाचा अभ्यास केला आहे, आमच्या वासना संयमित आहेत, आमचं प्रभुत्व आहे शास्त्रांवर. असे आम्ही वयाने लहान असलो तरी ज्ञानाने मोठे आहोत, म्हणून आम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे. असे ज्ञानी जरी वयाने लहान असले तरी त्यांचा योग्य तो मान ठेवला गेला पाहिजे. ते ऐकल्यावर तो पहारेकरी अष्टवक्राला म्हणतो, तुला माहीत असलेलं एक वेदातील वचन गाऊन दाखव. त्यावर तो गाऊन दाखवतो. त्याचा अर्थ असा आहे, एक शब्द असला तरी त्याचे अनेक अर्थ असू शकतात. ज्ञानी इतरांपेक्षा वेगळे असतात. खरे ज्ञानीपण माणसाच्या आकारावर अवलंबून नसतं, तर त्याच्या बुद्धीच्या प्रगल्भतेवर असतं. जसं शालवृक्षाच्या झाडावरील गाठीवरून त्याचं वय सांगता येत नाही. झाड वाढलेलं आहे असं तेव्हाच मानतात जेव्हा ते फळ देतं. लहान मुलं मोठ्यांच्याकडून शिकतात आणि नंतर ते सुद्धा मोठे होतात. ज्ञानाचा आणि वयाचा काहीही संबंध नसतो, असं ते वचन गाऊन दाखवतो. ते ऐकल्यावर तो पहारेकरी म्हणतो, अरे वा, तू तर मोठ्यांसारखा बोलतो आहेस. त्यावर अष्टवक्र त्याला सांगतो, माणसाच्या डोक्याचे केस पांढरे झाले म्हणजे तो मोठा झाला असं वेद मानत नाही. ज्ञानाच्या प्रगल्भतेवरच वेद एखाद्याचं वय ठरवत असतात. ऋषींनी सुद्धा तसंच सांगितलेलं आहे की माणसाचं ज्ञान हेच त्याच्या वडीलकीची खरी ओळख असते. आम्हाला तोच वडील जो ज्ञानी आहे त्याला त्याच्या काकांबरोबर यज्ञ मंडपात प्रवेश मिळतो. अष्टवक्र अपंग असल्यामुळे त्याला चालता येत नसतं, म्हणून त्याचा काका श्वेतकेतू त्याला खांद्यावर घेऊन आत जातो. तिथे दरबारी पंडित वंदिन बसले होते. अष्टवक्र तेथील सेवकांना सांगतो, मला वंदिनला भेटायचं आहे. नंतर तो त्या सेवकाला सांगतो की राजा जनकाला सांगा, मी अष्टवक्र आला आहे आणि मला वंदींबरोबर तत्व चर्चा करायची आहे. त्या वंदींला मी हरवू इच्छित आहे. जेव्हा सगळे त्याच्याकडून हरलेले आहेत त्यानंतर मी त्याच्याशी वाद घालणार आहे. हे ऐकून तो सेवक त्याला म्हणतो, अरे मुला, कशाला यात पडतोस? मोठे मोठे पंडित त्याच्यापुढे हरले आहेत, तू तर काय रे त्याच्यापुढे टिकाव धरू शकणार आहेस? तू तर एक दहा वर्षाचा मुलगा आहेस. भले तुझा आत्मविश्वास भारी आहे, पण मला वाटतं तू उगीचच मरशील रे ह्यात पडून, कारण वंदीन हरणाऱ्याला पाण्यात बुडवून ठार मारतो. जर तुझा फारच आग्रह असेल तर बघतो काय करता येतंय का ते. त्यानंतर राजापुढे त्याला आणतात.
राजाला अष्टवक्र सांगतो, अहो, जनकाच्या वंशातील आपण सर्व शक्तिमान आहात. ययाती यज्ञ करण्यासाठी नावाजलेला होता. हल्लीच्या काळात आपण त्या योग्यतेचा आहात असं मी ऐकतो आहे. आपल्या इथे कोणीतरी वंदिन नावाचा पंडित आहे. तो म्हणे वादात हरणाऱ्यांना पाण्यात बुडवून मारतो. त्यासाठी त्याचे इनामदार नोकर ते पाप करत असतात. हे खरं आहे का? ते ऐकलं म्हणून मी आलो आहे. परमेश्वराच्या शाश्वतेबद्दल त्याच्याशी मला वाद करायचा आहे. तो वंदिन कुठे आहे मला सांगा, म्हणजे मी त्याला भेटतो. त्याला मी नष्ट करण्यासाठी आलेलो आहे. जसं सूर्य त्याच्या तेजाने इतर तारकांना झाकून टाकतो. ते ऐकून राजा त्याला म्हणतो, तुला खात्री आहे की तू त्याला वादात हरवू शकशील अशी? तुला अजून त्याच्या तर्कचातुर्याचा अंदाज नाही. सगळेच ब्राह्मण त्याला वचकून असतात आणि तू त्याला आव्हान देत आहेस. पूर्ण विचार करून ये. याआधीसुद्धा अनेक ब्राह्मणांनी असे प्रयत्न केले आहेत, परंतु त्यांना त्यांचा जीवच गमवावा लागलेला आहे. काही पंडित केवळ त्याला पाहूनच वाद न घालता परत फिरतात. अष्टवक्र म्हणतोय, वंदिन माझ्यासारख्या पंडिताला भेटलेला नाही म्हणून तो आजवर जिवंत आहे. पण आता तसं होणार नाही. आज तो मरणार आहे. जसे रस्त्यावरून जाणाऱ्या गाडीच्या चाकाखाली मांजर कसं मरतं तसा हा मरणार आहे. राजा शांतपणे पुन्हा सांगतो, आमच्या मते वंदिन हा एकच खरा विद्वान आहे. त्याची बरोबरी कोणीही करू शकेल असं वाटत नाही. तोच एक असा माणूस आहे ज्याला माहिती आहे की ज्याला तीस भाग आहेत, त्यांचे बारा तुकडे आहेत, त्यांचे चोवीस सांधे आहेत. असं चाक ज्याला तीनशे साठ आस आहे. त्यावर अष्टवक्र बोलतो, असं चक्र असतं ज्याला चोवीस सांधे असतात, सहा भाग असतात, बारा परिघांचे भाग असतात, साठ आस त्या चक्राला असतात. ते ऐकून राजा विचारतो, देवांपैकी कोणता देव त्या चाकाचं काम पाहतो? ते कोणते देव जे घोड्यासारखे ते चाक खेचतात? त्यावर अष्टवक्र सांगतो, ते देव जे तुमच्या घरात असतात. ते चाक काळाचं आहे. त्याचं मोजमाप सौर अथवा चंद्रमासानुसार होत असतं. वर्षाचं मोजमाप नक्षत्रांच्या फिरण्यावरून ठरवलं जातं. पुढे तो सांगतो, जर कोणी पराक्रम केला त्यातील योग्य प्रसंगी तर ते कालचक्र त्याला संरक्षण देतं. तुझ्या शत्रूच्या घरात गोंधळ किंवा मृत्यू होत असतो. वाऱ्याचा रथ घेऊन तो येतो, त्याला धेरतो आणि त्याला उत्पन्न करतात. ते ऐकल्यावर राजा त्याला विचारतो, असं काय आहे की कधी झोपताना सुद्धा डोळे मिटत नाही? त्यावर अष्टावक्र सांगतो, मासा हे त्याचं उत्तर आहे. राजा विचारतो, असं काय आहे जे जन्मल्यावर हलत नाही? अष्टवक्र सांगतो, अंड.
राजा विचारतो, असं काय आहे जे वाहत असताना मोठं होतं? अष्टावक्र सांगतो, नदी. राजा विचारतो, असं काय आहे ज्याला हृदय नसतं? अष्टावक्र सांगतो, दगड. अशा प्रकारची त्याची चाचणी राजा घेतो. वंदींकडे त्या मुलाला पाठवण्याच्या आधी राजा स्वतः त्याची चाचणी घेणं आवश्यक समजतो. राजा अष्टवक्राला म्हणतो की तुझी बुद्धी असामान्य आहे, तुझा हजर जबाबीपणा तर वाखाणण्यासारखाच आहे, म्हणून मी तुझी वंदींची ओळख करून देतो. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील पंचावन्नावा भाग संपलेला आहे.